आपण विरामचिन्हे पाहणार आहोत. बघा, विरामचिन्ह म्हणजे काय कार्तिक? विरामचिन्ह म्हणजे काय? बघा, आपण बोलताना आपण बोलताना कुठे थांबले पाहिजे किंवा वाचताना वाक्य कुठे संपते, प्रश्न कोठे आहे, उद्गार कोणता, किंवा वाक्यात किंवा बोलताना कोठे व किती थांबावे हे समजण्यासाठी जी चिन्हे वापरली जातात त्यांना विरामचिन्हे म्हणतात. मग बघा, आपल्याला विरामचिन्हांचे दोन तीनच प्रकार माहिती आहेत. तुम्ही जास्त प्रकार दोन तीनच पाहिलेत. बघा, विरामचिन्हाचे एवढे प्रकार आहेत. किती प्रकार दिलेत तुम्ही? तर बारा प्रकार दिलेत. तर पहिला प्रकार आहे पूर्णविराम. कोणता प्रकार आहे? पूर्णविराम. आणि पूर्णविराम कसा द्यायचा? बघा, असं सगळ्यांना माहिती आहे हा विराम, पूर्णविराम सगळ्यांना माहिती आहे तुम्हाला. हम्म त्यानंतर दुसरा विरामचिन्ह आहे स्वल्पविराम. स्वल्पविराम म्हणजे काय? आपण त्याला इंग्लिशमध्ये कॉमा म्हणतो, कॉमा म्हणतो की नाही, तो झाला स्वल्पविराम. नंतर आहे अर्धविराम. मग अर्धविराम कसा दिला जातो? तो काही असा असतो अर्धविराम, वर टिंब असतो आणि खाली कॉमा असतो, त्याला म्हणायचं अर्धविराम. नंतर आहे चौथा नंबर अपूर्णविराम. अपूर्णविराम म्हणजे आपण जो विसर्ग देतो का, विसर्गासारखा असतो, दोन्ही वर आणि खाली दोन टिंब असतात, त्याला म्हणायचं अपूर्णविराम. त्यानंतर आहे प्रश्नचिन्ह. प्रश्नचिन्ह पण सगळ्यांना माहिती आहे, बरोबर आहे. त्यानंतर आहे सहावा उद्गारवाचक चिन्ह. उद्गारवाचक चिन्ह बघा, एक रेषा असते, त्या रेषेच्या खाली टिंब असतो, त्याला म्हणायचं उद्गारवाचक चिन्ह. प्रेम लक्ष दे इकडं. सातवा आहे संयोग चिन्ह. संयोग चिन्ह बघा, तुम्ही पाहिलं असेल, अशी रेष असते, त्याला म्हणायचं संयोग चिन्ह. हम्म नंतर आहे काकपद. बघा, हे चिन्हांची नावं तुम्ही ऐकलीत का रे? काकपद असं असतं. नंतर नववा आहे एकेरी अवतरण चिन्ह. एकेरी अवतरण चिन्ह हे पण पाहिले तुम्ही, पण त्याचा आपण जास्त वापर नसतो. हम्म दुहेरी अवतरण चिन्ह हे पण आपण धडे वाचताना पाहिलेले पाहिले काय? लक्षात येते का बघा? हा. नंतर आहे अपसारण चिन्ह. बघा, आता तुम्ही म्हणता संयोग चिन्ह, संयोग चिन्हाला पण रेषच आहे आणि अपसारण चिन्हाला पण रेषच आहे, मग दोन्हीत फरक काय आहे?
एक बारी.
हा बघा, समजला. संयोग चिन्हाची जी रेष असते त्या रेषेच्या दुप्पट दुप्पट लांबीची रेष अपसारण चिन्हाची असते. संयोग चिन्हाची जी रेष असते, चिन्ह असतं, त्या चिन्हापेक्षा अपसारण चिन्ह कसं असतं? मोठं असतं. लक्षात आलं फरक तुम्हाला? आलं लक्षात? नंतर आहे बारावा अवग्रह चिन्ह. अवग्रह चिन्ह बघा, आपण एखादं गाणं बघतो, त्या गाण्याच्या पुढं असतं की नाही असं चिन्ह एस सारखं असते की नाही?
हा.
त्याला म्हणायचं अवग्रह चिन्ह. असे विरामचिन्हाचे एकूण बारा प्रकार आहेत. इथले आपण फक्त तुम्हाला दोन तीन ते चार प्रकार माहिती आहेत फक्त. जास्त तुम्ही कशाचा वापर केलेला आहे? पूर्णविरामाचा, हा, त्यानंतर स्वल्पविरामाचा आणि प्रश्नचिन्हाचा. हम्म पण आज आपण हे प्रत्येक चिन्ह कधी वापरायचे, कुठे वापरायचे हे आपल्याला आज शिकायचं आहे. तर आपण काय करू बघा, आज आपण एक दोन तीन पहिले तीन विरामचिन्ह पाहू, उद्या तीन पाहू, परवा तीन, असं करून चार दिवसामध्ये आपण बारा प्रकार पाहू. पहिलं चिन्ह कोणतं आहे? पूर्ण नाही ऐकायचं, समजून घ्यायचं आधी. पूर्ण विराम. तर पूर्ण विराम आपल्याला कुठं वापरायचा असतो बघा, वाक्य पूर्ण झाले, वाक्य पूर्ण झाले हे समजण्यासाठी कोण रे, कोणतं चिन्ह वापरतात वाक्य पूर्ण झाल्यावर?
पूर्णविराम.
हा, पूर्ण विराम हे चिन्ह वापरतात. सांगा बरं एखादं वाक्य.
राम आंबा खातो.
हा, छान, हे चिन्ह वापरतात. बघा एखादं वाक्य, आता राम आंबा, सोमेश्वरने काय सांगितले? राम आंबा खातो. आता फक्त आपण जर म्हटलं राम आंबा, वाक्य पूर्ण झालं का रे?
नाही.
जोपर्यंत वाक्यामध्ये क्रियापद येत नाही तोपर्यंत ते वाक्य पूर्ण होत नाही. लक्षात आलं? राम आंबा खातो, राम आंबा खातो.
खातो.
कोण बोलायला लागले? कोण?
सुदीप.
हा हा, मी दररोज अभ्यास करतो, मी दररोज अभ्यास करतो.
मी शाळेत जातो.
झालं दोन. हा हा, मी दररोज अभ्यास करतो.
मी शाळेत जातो.
बघा या दोन वाक्यावरून आपल्या लक्षात येते की आपल्याला पूर्णविराम कुठं द्यायचा असतो. बरेच विद्यार्थी काय करतात, सांगून सुद्धा किंवा समोरचं फळ्यावरचं पाहून सुद्धा ते पूर्णविराम देत नाही. दीपाली लक्ष दे, समजला तुम्हाला पूर्णविराम? वाक्य पूर्ण झाले हे समजण्यासाठी पूर्णविराम हे चिन्ह वापरतात. कुठं वापरायचं रे? वाक्य पूर्ण झाल्यानंतर. राम आंबा खातो, मी दररोज अभ्यास करतो, मी शाळेत जातो. मी शाळेत म्हटलं हे वाक्य पूर्ण झालं का? मी शाळेत जातो. पुढचं चिन्ह कोणते आहे? स्वल्पविराम. एका जातीचे शब्द लिहू नका, एका जातीचे शब्द लागोपाठ आल्यास, कोण लिहायला लागले का? लागोपाठ आल्यास किंवा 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 हाक मारून काही सांगताना
मॅडम.
हम्म स्वल्पविराम हे चिन्ह वापरतात. स्वल्प विराम हे चिन्ह वापरतात. कोण बोलतंय रे? बघा, स्वल्पविराम कुठं वापरायचा? एकाच जातीचे शब्द लागोपाठ आल्यास किंवा हाक मारून काही सांगायचे आपल्याला कोणाला तरी, त्यावेळेस स्वल्पविराम हे चिन्ह वापरायचे. आता एकाच जातीचे म्हणजे कसले बघा, आता उदाहरण बघा, उदाहरण पाहिलं की तुम्हाला लक्षात येते. बागेत गुलाब, जाई, जुई, मोगरा, चमेली, झेंडू ही फुले आहेत. कळलं का तुम्हाला?
हो.
बघा, एकाच जातीचे म्हणजे तुम्हाला लक्ष द्या, फुलांची मी थोडे नाव लिहिले, भरपूर फुले आहेत. इकडे बघा रे रेणुका, एकाच जातीचे शब्द लागोपाठ लिहायचे तुम्हाला. आता इथं फुलांचे फुलांची नावं घेतलीत मी, मग फुलांची नावं, अनेक फुलांची नावं लिहायचे, त्यावेळेस जर तुम्ही हा हा स्वल्पविराम द्यायलाच पाहिजे. गुलाब, जाई, जुई, मोगरा प्रत्येकामध्ये स्वल्पविराम आला पाहिजे. किंवा अनेक मुलांची नावं लिहायची तुम्हाला लागोपाठ, त्यावेळेस स्वल्पविराम द्यायचे. अनेक मुलींची नावं लिहायची तुम्हाला लागोपाठ, लागोपाठ बरं का. किंवा अनेक देशांची नावं लिहायची तुम्हाला, किंवा नद्यांची नावं लिहायची बघा. भारतात गंगा, यमु गंगा, यमुना, जमुना, गोदावरी इत्यादी नद्या आहेत. त्यावेळेस तुम्हाला त्या प्रत्येक नद्यामध्ये काय करायचंय?
पुस्तकाचे पुस्तकाचे नाव.
हा, म्हणजे काही पण तुम्हाला लागोपाठ लिहायचंय. हा, लक्षात आलं का? काही पण कोणत्याही कोणत्याही एक जातींची नावे आपल्या लागोपाठ जर लिहायची असेल तर काय करायचं आपल्याला? स्वल्पविराम द्यायचा आहे. समजलं का हे? स्वल्पविराम कुठं द्यायचा समजलं? आता आणखीन दुसरं काय सांगितलंय? हाक मारून काहीतरी तुम्हाला सांगायचंय. हाक मारली तुम्ही आईला, आई आईला हाक मारली तुम्ही, बरोबर आहे? आईला काहीतरी सांगायचे तुम्हाला, आई मला लाडू दे, बरोबर आहे? मला लाडू दे, अशी हाक मारली तुम्ही आईला. आई कोणाला तरी सांगायचंय आणि त्यावेळेस हे इथे स्वल्पविराम वापरायचं. कुठं? आईच्या पुढं. आई मला लाडू दे, आणि पुन्हा वाक्य पूर्ण झालं की काय करायचंय? पूर्णविराम द्यायचाय. परत राम राम, आता वर्गामध्ये समजा राम नावाचा मुलगा आहे, राम मला पेन दे, मला पेन दे. समजलं का? एकाच जातीचे नाव लागोपाठ जर आले त्यावेळेस स्वल्पविराम वापरायचा आहे. आणि हाक मारून तुम्हाला काहीतरी सांगायचंय दुसऱ्याला, त्यावेळेस ते ज्या व्यक्तीला आपण हाक मारली त्याचं नाव लिहिल्यानंतर त्याच्या पुढे आपल्याला स्वल्पविराम द्यायचा आहे. कार्तिक, लक्षात राहिलं? स्वल्पविराम कुठे वापरायचा हे लक्षात राहिलं का? हा, आता पुढे बघा, पुढचं चिन्ह आहे अर्धविराम. कसं होतं रे चिन्ह ते लक्षात आहे?
किंवा खाली.
बघा हे स्वल्पविराम कसा होता, इथं लिहिलं नव्हता मग, हा इथे लिहिलं. अर्धविराम कसा होता? टिंब आणि खाली कॉमा. हा झाला अर्धविराम. हा अर्धविराम कुठे वापरायचा? दोन वाक्य उभयान्वयी अव्ययांनी जोडल्यास, दोन वाक्य उभयान्वयी अव्ययाने जोडतात. बघा तुम्ही तुमच्या पुस्तकामध्ये वगैरे हे चिन्ह पाहिलं असेल, दोन वाक्ये उभयान्वयी अव्ययांनी जोडतात तेव्हा अर्धविराम हे चिन्ह वापरतात. तेव्हा अर्धविराम हे चिन्ह वापरतात. कोणी रे चिन्ह वापरतात. तर बघा तुम्ही बऱ्याच ठिकाणी हे चिन्ह पाहिलं असेल, पण नेमकं कुठे वापरायचं हे तुमच्या लक्षात नाही. गड आला आहे का रे? आहे का? मी सा- मी काय करते, वाक्य लिहिते आणि तुम्ही सांगायचं मला चिन्ह कुठे येते, लक्ष करून. हा, गड आला पण सिंह, सिंह नाही म्हणायचं, सिंह गेला, सिंह गेला.
सिंह गेला.
तुम्ही सांगायचं मला चिन्ह कुठं द्यायचे हे. तुम्ही धडा वाचलेला आहे ना, धडा शिकलात ना? हा, सांगा पटकन.
आला.
आणखी कोण सांगतंय? सांगा पटकन. मी सांगणार नाही कुणाचं बरोबर आहे ते, लवकर लवकर सांगायचं.
आला आला पशी पूर्ण आला
तुम्ही शिकलात नाही. हा हम्म
मुरले नाही पंचम.
पूर्णविराम का?
आला पशी असाय असाय आला पशी आला.
हा, मग आपण चिन्ह काय कोणतं पाहिलं?
आला.
अर्धविराम आहे की नाही? बघा, गड आला पण सिंह गेला, हे दोन वाक्य आहेत. गड आला आणि पण सिंह गेला. हे पण पण हे उभयान्वयी अव्यय आहे का? गड आला ज्यावेळेस दोन वाक्य उभयान्वयी अव्ययाने जोडलेली जात असतात त्यावेळेस अर्धविराम हे चिन्ह वापरतात. गड आला पण सिंह गेला.
मॅडम, तुम्ही ते चिन्ह देण्यासाठी थोडी जागा सोडली.
हम्म मुद्दाम सोडली ना मी, आलं लक्षात?
कोणाचं राड?
हा, आता पुढचं एक वाक्य बघा. मी बाजारात जाते, मी बाजारात जाते तोपर्यंत तू अभ्यास कर, तोपर्यंत तू अभ्यास कर. बघा, दोन वाक्य आहेत हे, हे दोन वाक्य उभयान्वयी अव्ययाने जोडलेली आहे. त्या ठिकाणी आपल्याला बघा, मी बाजारात जाते तोपर्यंत तू अभ्यास कर किंवा तोवर तू अभ्यास कर. लक्षात आलं? अर्धविराम कुठे वापरायचा? दोन वाक्य उभयान्वयी अव्ययाने जोडलेली असतात त्यावेळेस आपल्याला अर्धविराम वापरायचा. मी बाजारात जाते तोपर्यंत तू अभ्यास कर. हम्म इथं वापरायचा आहे तोपर्यंत. दोन वाक्य ह्या शब्दाने जोडले पण समजलं? समजलं का हे तिन्ही विरामचिन्ह समजले? पूर्णविराम कुठं वापरायचा सांगा. वाक्य पूर्ण झालं की पूर्णविराम वापरायचा. स्वल्पविराम कुठं वापरायचा? एकाच जातीचे शब्द जर लागोपाठ आले किंवा आपल्याला कोणाला तरी हाक मारून काहीतरी सांगायचंय त्यावेळेस स्वल्पविराम वापरायचा. आणि अर्धविराम कुठं वापरायचा? दोन वाक्य ज्या उभयान्वयी अव्ययाने जोडलेली असतात तेव्हा अर्धविराम हे चिन्ह वापरायचे.